सत्कार करायचे आहे, तर मी मान्यवरांचे सत्कार घेतो करतोय, त्यांना विनंती करू आपल्या सर्वांचे सत्कार करायचे आहे.
एक महिला या ना पुढे.
हॅलो, तर मी आपल्या गावचे विश्वास देवरे पाटील साहेब यांना विनंती करतो, शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य दीपक बर्डे यांचा सत्कार करायचा आहे, तर त्यांनी आपल्या शबरीमाता प्रदेशाध्यक्ष दीपक बर्डे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. ठीक आहे, प्रश्न. जोरदार टाळ्या. तसेच आपले PSI Chade साहेब यांचा पण सत्कार आपले संजय पिंपळसे आणि दादाजी माळी यांनी करावा अशी त्यांना विनंती.
आलेले नाही ते.
आले नाही का?
हा, दुसरा सत्कार.
त्यानंतर शरदभाऊ पवार यांचा सत्कार, महाराष्ट्र राज्य सचिव आहे, त्यांचा सत्कार हेमंत देवरे सरपंच यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. तसेच आपले बागलाण तालुक्याचे तालुका अध्यक्ष भूषण निकम यांचा सत्कार विश्वास बोरसे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या.
एक मिनिट, असं पुढे या ना, पुढे या ना.
तो मोबाईल म्हणा, शरद दादा मोबाईल घेतो, शरद दादा मोबाईल तो ठीक आहे, येणार तरी.
तसेच
चालू राहू दे, चालू.
इकडे पहा.
त्यानंतर विश्वास बर्डे यांचा सत्कार मधुकर देवरे यांनी करावा अशी
हां, ते चालू करा.